आईची रेसिपी डायरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण छान अशी गोबीची भाजी म्हणजे आपण करणार आहोत. आपल्याला बहुतेक वेळा वरण खाऊ वाटत नाही भाताबरोबर, पण आपण ही भाताबरोबर खाण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि त्या पाण्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया आणि हळद टाकून घेऊया. नंतर ते गोबीचा गड्डा आहे तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा गड्डा 5 मिनटं छान असा उकळून घ्यायचा. आपला कांदा पण आता परतून झाला आहे. बघा कांद्याला पण किती छान कलर आलेला आहे, तो पण आपण काढून घेऊया. आणि आता याचमध्ये आपण ते टोमॅटो असे कट करून ठेवलेले ते आपण असे तव्यावर असे टाकून घेऊया आणि थोडे तेल सोडूया. आता यात आपण गॅस कमी ठेवायचा आणि नंतर हे 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. आता मी गॅस बंद केला आहे आणि आता आपण हे बघू, आपले हे 5 मिनिट झालेले आहेत. हे प्लेट बाजूला काढूया. हे पहा, आता आपण हे जे आहे असे टोपला आपण ह्याचे काढून घेऊया वरचे सालटे सहज निघतात हे. आपली गोबी पण आता छान अशी शिजली आहे. आपण हिला पण काढून घेऊया. बघा आता आपलं हे सगळं तयार आहे. हा भाजीचा मसालाच म्हणायचा आपण याला. तर आपण काय करूया, ह्याला फोडणी वगैरे काही द्यायची नाही, आपण ह्याला हातानेच असं बारीक करून घेऊया. असं केलं ना मग खूप छान टेस्ट लागते भाजीला आपल्या. आपण जे सर्व आपण तेलामध्ये परतून घेतले ते सर्व असं आपण ह्याला हातानेच बारीक करायचं, म्हणजे त्याची चवच छान लागते. हे लसूण पण असं सहज बारीक होतं, कारण तो मऊ पडलेला असतो आपण त्याला परतून घेतल्यामुळं. गोबी पण सहज बारीक होते, इतकी छान लागते ना. आपले मुलं तर हे खूप आवडीने खातात. आपण हे भाताबरोबर, पोळीबरोबर आणि कोणी पाहुणे जर आले असं नवीन आपण काही केलं ना मग ते छान वाटतं.
कारण सहसा असं कोणी करत नाही आहे. आपण भाजी करतो, रशातली भाजी करतो, सुकी भाजी करतो, पण असं नाही करीत आपण. हे सगळं एकजीव करायचं. तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करा, तुम्हाला तुमच्या घरातल्यांना ही खूपच आवडेल. आता आपण याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. थोडं टाकलं होतं आपण गोबी शिजवताना, पण थोडं टाकून घेऊया. आणि चटणी टाकायची गरज नाही आहे लाल तिखट, त्याच्यामुळं आपण ते मिरची टाकली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं काही गरज नाही. आणि ही कोथिंबीर, तर हे पण आपण सगळं छान असं एकजीव करून घेऊ. तुम्हाला मिरच्या थोड्या कमी टाकायच्या असल्या तर तुम्ही टाकू शकता, मुलं जर जास्त तिखट खात नसतील तर. पण हे मिरचीची जी चव आहे ना, आपण जिथे असं करपिली काळी काळी, त्याची खूपच छान चव लागते. एक प्रकारे हा आपला गोबीचा ठेचाच तयार झाला आहे. असं गोबीचा ठेचा करण्यासाठी आपण तो कसा तयार केला ते पूर्ण आपण रेसिपी याची पाहून घेऊया. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपला तयार झाला आहे हा. आपण ह्याला गोबीचा ठेचाच नाव देऊया, कारण गोबीचा ठेचाच तयार झाला आहे. आता काय करायचं, असा छान गोळा करायचा आणि असा भात घेतला आहे, त्या भातावर असा छान ठेवून घ्यायचा. आणि हे पहा, तुम्ही जर असं भाताबरोबर खाल ना तर एवढी छान टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण माझी रेसिपीच अशी छान टेस्टी असतात. तुम्ही एकदा एकदा करूनच बघत जा. आणि आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.